राज्यात मनोमिलनाची चर्चा भरपूर प्रमाणात होताना आपल्याला दिसतीये आणि विधानसभा निवडणूक झाल्यानंतर ही चर्चा जास्त प्रमाणात वाढली. कधी चर्चा होते शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार, तर कधी चर्चा होते eknath Shinde आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार, त्यानंतर कधी चर्चा होते उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस एकत्र येणार, तर कधी चर्चा होते राज ठाकरे आणि भाजप परत एकत्र येणार. तर ही चर्चा, ही मनोमिलनाची चर्चा नेहमीच होत राहते. आता परत एकदा चर्चा रंगली उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परत एकत्र येण्याची. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे परत एकदा एका मंचावर दिसण्याची शक्यता आहे. आता ते येणार की नाही हा भाग वेगळा, परंतु शक्यता वर्तवली जाते. आता हे दोघे परत एकत्र यावे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी परत एकत्र यावं यासाठी आधी सुद्धा भरपूर प्रयत्न झालेले आहेत, भरपूर प्रयत्न झालेले आहेत आणि परत एकदा गुढीपाडवाच्या निमित्त साधून हे दोघं परत एकत्र येण्याची शक्यता आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तीस मार्चला तीस मार्चला एकीची गुढी उभारणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. मराठी सेनेकडून बंधू मिलन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना निमंत्रण पत्रिका देणार असल्याची माहिती समोर येत आहे. आपण बघतोच आहे, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर वेगवेगळ्या कार्यक्रमाला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याला एकत्र दिसले. कधी लग्न सोहळ्याच्या निमित्त आपल्याला एकत्र दिसले, तर कधी वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्त आपल्याला ते एकत्र दिसले. त्यामुळे ही चर्चा परत एकदा रंगतीये की दोघं एकत्र येऊ शकतात. तर एकदा परत प्रयत्न होतोय. तीस मार्च रोजी बंधू मिलन सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे. मराठी सेनेकडून हे आयोजन केलेलं आहे. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या कार्यक्रमानिमित्त एकत्र येणार का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे परत एकत्र येतील का? ह्या कार्यक्रमापुरतं नाही तर युती करतील का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.